नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास आहे का? तर हा आम्लपित्ताचा त्रास निर्माण करण्यामागे ही पाच महत्त्वाची कारणं असू शकतात. अनेक रुग्णांमध्ये आम्लपित्तास कारणीभूत ठरणारी ही पाच महत्त्वाची कारणं आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या कारणांविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आणि हो, या कारणांवर जर तुम्ही नियंत्रण मिळवले तर तुम्हाला होणारा जो आम्लपित्ताचा त्रास आहे तो पूर्णपणे बरा होईल. त्यामुळे या कारणांविषयी तुम्हाला सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. आम्लपित्त म्हणजे काय? तर छातीत पोटात जळजळ होणे, आंबट ढेकर येणे, आंबट गरळी येणे, पोटामध्ये गॅसेस होणे, पोट फुगणे, मलावरोध होणे किंवा अस्वस्थ वाटणे अशा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं या आम्लपित्तामध्ये दिसून येतात. या पाच कारणांमुळेच शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आम्लपित्त होत असते. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे चुकीच्या खाण्याच्या सवयी. मित्रांनो, आपण जो आहार पोटामध्ये घेतो त्याचं जर योग्य पद्धतीने पचन झालं नाही तर शरीरामध्ये पित्त वाढतं व त्याच्यापासून acidity म्हणजेच आम्लपित्त निर्माण होत असतं. त्यामुळे आपण कुठले पदार्थ खातो, किती प्रमाणामध्ये खातो, कशा पद्धतीने खातो या सर्व गोष्टींचा आपल्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम होत असतो. जास्त तेलकट पदार्थ खाणे, मसालेदार पदार्थ खाणे, जास्त आंबट किंवा तिखट पदार्थ आपल्या आहारात असणं, जास्त जंक फूड आपण वारंवार खाणे, बेकरी प्रोडक्ट्स असतील, ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणे, या सर्व गोष्टी जर पोटामध्ये गेल्या तर अतिरिक्त प्रमाणात पित्त म्हणजेच ऍसिड वाढवतात व तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास निर्माण होत असतो. त्याचप्रमाणे वेळेवर आहार न घेणे, रात्री खूप उशिरा जेवणे, जास्त घाईने जेवणे किंवा जेवणामध्ये जास्त प्रमाणात जर तुम्ही पाणी पित असाल तर ह्या सवयी देखील तुम्हाला आम्लपित्त निर्माण करण्यास कारणीभूत ठरत असतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजेच मानसिक ताणतणाव आणि चिंता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या मानसिक आरोग्याचा संबंध हा आपल्या पोटाच्या आरोग्याशी व आपल्या पचन संस्थेशी नेहमी असतो. जर तुम्हाला जास्त प्रमाणात ताणतणाव जाणवत असेल तर शरीरामध्ये कॉर्टिझोल नावाचा हार्मोन मोठ्या प्रमाणावर वाढतं व ते आपल्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम करतं. त्यामुळे तुम्ही जर जास्त तणावात असाल, सतत धावपळ करत असाल किंवा मानसिक ताणतणाव जर तुम्हाला जाणवत असेल तर तुमच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर acidity, आम्लपित्त वाढण्याची शक्यता असते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अपुरी झोप. मित्रांनो, आपल्या शरीराला रात्री विश्रांती मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. विश्रांती न मिळाल्यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणामध्ये पित्त वाढतं व त्यामुळे आम्लपित्त किंवा acidity होण्याचा त्रास मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ शकतो. रात्री उशिरा झोपणे, जागरण करणे, व्यवस्थित झोप न होणे किंवा झोपेच्या संबंधित जर तुम्हाला काही तक्रारी असेल तर त्याचा परिणाम देखील आपल्या पचनशक्तीवर येत असतो. त्यामुळे जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात acidity होत असेल तर तुम्ही तुमची झोप व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे मद्यपान किंवा धूम्रपान करणं. मित्रांनो, कुठलंही व्यसन आरोग्यासाठी हानिकारक आहे. विशेषतः तुम्ही जर मद्यपान, धूम्रपान किंवा तंबाखू वगैरे खात असाल तर या गोष्टीमुळे तुमच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर पित्त वाढण्याची शक्यता असते. पित्त वाढल्यामुळे शरीरामध्ये पचन व्यवस्थित होत नाही व आम्लपित्ताचा त्रास सुरू होण्याची शक्यता असते.
हे जर व्यसन खूप जास्त दिवस जर तुम्ही करत राहाल तर पित्त अतिरिक्त वाढल्यामुळे पोटामधील जे स्नायू आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर शैथिल्य निर्माण होतं व ऍसिडिटीच्या पुढची जी अवस्था आहे ऍसिड रिफ्लक्स होण्याची देखील शक्यता या रुग्णांमध्ये असतात. यामध्ये जे आपली अन्ननलिका आहे त्याचे जे शेवटचे स्नायू आहे त्यांच्यामध्ये शिथिलता निर्माण होते व पोटातील जे acidity किंवा आम्ल आहे ते आपल्या अन्ननलिकेमध्ये येऊन सतत जळजळ आणि उलटी होण्याची शक्यता असते. पाचवं कारण म्हणजे काही विशिष्ट आजारासाठी जर तुम्ही खूप दिवस औषधं घेत असाल तर त्यामुळे देखील तुम्हाला आम्लपित्त होण्याची शक्यता असते. सांध्यांच्या ठिकाणी किंवा पोटामध्ये जर वेदना जास्त होत असेल तर त्या कमी करण्यासाठी तुम्ही जर पेन किलर खूप दिवस घेत असाल तर त्यामुळे देखील acidity वाढण्याची शक्यता असते. डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल किंवा इतर कुठल्याही क्रॉनिक किंवा जीर्ण आजारासाठी जर तुम्ही जास्त दिवस औषधं घेत असाल तर त्या औषधांमुळे देखील acidity वाढण्याची शक्यता असते. तुमचं वजन जास्त असेल किंवा वजन कमी असेल तर त्यामुळे देखील पचन विकृत होऊन शरीरामध्ये आम्लपित्त निर्माण होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ही पाच महत्वाची कारणं आहेत की ज्यामुळे तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास निर्माण होऊ शकतो. परंतु घाबरून जाऊ नका. तुमच्या जीवनशैलीमध्ये जर तुम्ही योग्य बदल केले तर या आम्लपित्ताच्या त्रासापासून तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला जर आम्लपित्ताचा त्रास असेल तर कुठल्या कारणामुळे आम्लपित्ताचा त्रास आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कमेंट करा. आणि हो, खूप जास्त प्रमाणात जर आम्लपित्ताचा त्रास तुम्हाला होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.